नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय सत्यवाणी न्यूज. लाव रे तो व्हिडिओ. कारण महाराष्ट्राच्या राजकारणात व्हिडिओ, आरोप, थेट पुरावे आणि आंदोलनं यांचा वापर करून विरोधाची लाईन उभी करण्याचा एक ठराविक पॅटर्न आहे आणि हा पॅटर्न 2019च्या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी अक्षरशः गाजवला होता. त्याच पॅटर्नची पुनरावृत्ती रविवारी ठाण्यात पाहायला मिळाली आणि त्यामुळेच ठाण्याच्या राजकारणात एक वेगळीच खळबळ उडाली. मनसेचे ठाणे कल्याणमधील प्रमुख आणि राज ठाकरेंचे एकनिष्ठ अशी ओळख असलेले अविनाश जाधव आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारे यांनी एकत्र येऊन घेतलेली पत्रकार परिषद ही केवळ एक पत्रकार परिषद न राहता ती थेट सत्ताधाऱ्यांना आव्हान देणारी आणि निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी कारवाई ठरली. या पत्रकार परिषदेमध्ये अविनाश जाधव यांनी दाखवलेला तो कथित व्हिडिओ वरवर पाहता अगदी साधा, दोन व्यक्ती एका गृहनिर्माण सोसायटीकडे चालत जातानाचा असला तरी त्या व्हिडिओला दिलेली राजकीय फ्रेम ही अत्यंत स्फोटक होती. कारण जाधव यांचा आरोप असा होता की या व्हिडिओमध्ये एक पोलीस अधिकारी मनसेच्या उमेदवाराला थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरी घेऊन जात आहे आणि या घटनेनंतर संबंधित उमेदवाराने आपला अर्ज मागे घेतला. म्हणजेच हा प्रकार केवळ योगायोग नसून सुनियोजित दबावाचा, खरेदी विक्रीचा आणि सत्तेच्या गैरवापराचा पुरावा आहे, असा थेट आरोप जाधव यांनी केला. इतकंच नाही तर हे गैरप्रकाराचे प्रूफ नाहीत का, असा सवाल करत त्यांनी निवडणूक आयोगालाही आव्हान दिलं आणि आणखी पुरावे हवेत तर तेही देऊ असं ठणकावून सांगत सत्ताधारी यंत्रणांवर थेट बोट ठेवलं. विशेष म्हणजे ज्या दिवशी ठाणे आणि कल्याण डोंबिवली या महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये सत्ताधारी महायुतीकडून नगरसेवक बिनविरोध निवडून आले, त्याच दिवशी अविनाश जाधव रस्त्यावर उतरले, आंदोलन केलं, घोषणा दिल्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ ठिय्या आंदोलन करून आपली भूमिका अधिक ठळकपणे मांडली. म्हणजेच एकीकडे महायुती बिनविरोध म्हणजे लोकांचा कौल असा नॅरेटिव्ह उभा करत असताना दुसरीकडे त्याच नॅरेटिव्हला छेद देणारा आक्रमक विरोधाचा चेहरा म्हणून अविनाश जाधव समोर येताना दिसले आणि त्यामुळेच आज ठाण्यात अविनाश जाधव एकटेच नडतायत असं म्हटलं जात आहे. पण ते का नडतायत, बाकीचे विरोधक कुठे आहेत आणि ही संपूर्ण विरोधाची स्पेस त्यांनी कशी व्यापली आहे, हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडं मागे जावं लागेल, इतिहासाकडे पाहावं लागेल. कारण अविनाश जाधव यांची संपूर्ण राजकीय ओळख ही राज ठाकरेंच्या निष्ठेशी जोडलेली आहे. मनसेच्या स्थापनेपासूनच ठाण्यात राज ठाकरेंनी ज्या काही मोजक्या विश्वासू कार्यकर्त्यांवर आपला पक्ष उभा केला, त्यात अविनाश जाधव हे अग्रस्थानी होते. जिल्ह्यातल्या विविध पॉकेट्समध्ये, विशेषतः कल्याणमध्ये मनसेची ताकद अधोरेखित झाली. ठाणे शहरात मनसेला सत्ता मिळाली नाही, निवडणुकीत विजय मिळाला नाही, पण तरीही राज ठाकरेंची किंवा मनसेची ताकद इथे संपली असं कधीच झालं नाही. आणि याचं मुख्य कारण म्हणजे अविनाश जाधव यांनी ग्राउंड लेव्हलवर पक्ष जिवंत ठेवला, कार्यकर्त्यांना बांधून ठेवलं, आंदोलनाची धार कायम राखली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी तब्बल 72,874 मतं घेतली, जे ठाण्यासारख्या बहुकोणी राजकीय समीकरण असलेल्या मतदारसंघात मनसेसाठी मोठं यश मानलं गेलं.
त्यानंतरच्या विधानसभेतही तब्बल 42,000हून अधिक मतं त्यांनी मिळवली. लोकसभेच्या वेळी ते तयारीत होते, लढणार असल्याच्या चर्चा होत्या. पण राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर देखील अविनाश जाधव यांनी पक्ष न सोडता, गटबदल न करता, सत्ता जवळ असूनही निष्ठा कायम ठेवली. 2017च्या महानगरपालिकेत मनसे शून्यावर आली होती. त्यानंतर एकनाथ शिंदेंच्या बंडामुळे ठाण्यात मोठ्या प्रमाणावर शिंदे गटात इन्कमिंग झालं. भाजपने पक्षविस्तार केला. दोन शिवसेना आणि भाजप असं त्रिकोणी समीकरण तयार झालं. पण या सगळ्या राजकीय उलथापालथीतही मनसेचं अस्तित्व ठाण्यात टिकून राहिलं, कारण विरोधाची स्पेस पूर्णपणे रिकामी झाली नाही. आणि ही स्पेस भरून काढणारा प्रमुख चेहरा म्हणजे अविनाश जाधव होते, जे आंदोलन करताना, थेट टीका करताना, पोलीस, प्रशासन, सत्ताधारी यांना प्रश्न विचारताना मागे पुढे पाहत नाहीत. यंदाच्या ठाणे महानगरपालिका निवडणुकीत तर परिस्थिती आणखी गुंतागुंतीची होती, कारण दोन्ही ठाकरे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, काही बाबतीत एकत्र दिसत होते. त्यामुळे जागा वाटप, उमेदवार निवड यावरून वाद होण्याची शक्यता होती. पण अविनाश जाधव यांनी तीव्र मतभेद टाळत शक्य तितके ताकदवान उमेदवार देण्यावर भर दिला, कारण त्यांच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे विरोधाची स्पेस जिवंत ठेवणं, कारण ठाणे हा डिप्युटी सीएम एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला आहे. भाजपनेही शिंदेंना रोखण्याचे प्रयत्न केले, पण शिंदेंनी महानगरपालिका निवडणुकीत 131 पैकी 87 जागा स्वतःकडे ठेवून भाजपला केवळ 40 जागा देत आपली एकाहाती ताकद दाखवून दिली. त्यातही मतदानाआधीच शिंदे गटाचे 7 नगरसेवक बिनविरोध निवडून आले, तर शेजारच्या कल्याण डोंबिवलीत भाजपचे 14 आणि शिंदे गटाचे 6 नगरसेवक बिनविरोध निवडून आले. आणि याच ठिकाणी मनसे व ठाकरे गटाच्या उमेदवारांनी घेतलेली माघार संशयाच्या भोवऱ्यात अडकली. महायुतीकडून लोकांचा कौल आमच्यासोबत आहे असा नॅरेटिव्ह उभा राहिला, तर दुसरीकडे विरोधकांवर विकले गेले असा आरोपाचा नॅरेटिव्ह तयार झाला. या सगळ्यात डॅमेज कंट्रोल करणं, विरोधकांची बाजू जोरकसपणे मांडणं अत्यावश्यक होतं आणि ते काम अविनाश जाधव यांनी केलं. त्यांनी जाहीरपणे सांगितलं की आम्ही आंदोलन करू आणि त्याच दिवशी कोर्ट नाका परिसरात आंदोलन केलं. 5 कोटी रुपयांना उमेदवार विकत घेतले गेले असा खळबळजनक आरोप केला. कोपरीतील मनसे उमेदवाराला 5 कोटींची ऑफर दिल्याचा दावा केला. मशाल चिन्हावरील उमेदवाराच्या घरी पोलीस गेले, त्यांच्या मुलांना प्रश्न विचारले, तुझे वडील कुठे आहेत असं विचारणं म्हणजे दबाव नव्हे तर काय, असा सवाल उपस्थित केला. माघार घेतलेल्या उमेदवारांचे कॉल रेकॉर्ड तपासावेत, निवडणूक अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी, एका दिवसात 100 कोटींचा व्यवहार झाला असा आरोप करत त्यांनी निवडणूक प्रक्रियेच्या पवित्रतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. लढला नाहीस तरी चालेल, पण विकला जाऊ नकोस असं म्हणत त्यांनी थेट उमेदवारांवर टीका केली. निवडणूक आयोग, अधिकारी, अर्ज छाननी प्रक्रिया सगळ्यांवर त्यांनी रोखठोक प्रश्न उपस्थित केले आणि शेवटी रविवारी राजन विचारे यांच्यासोबत पत्रकार परिषद घेऊन व्हिडिओ दाखवला. पोलीस अधिकारी, उमेदवार आणि शिंदेंचं घर अशी थेट लिंक जोडली. टाईमलाईन तपासा असा इशारा दिला. राजन विचारे यांनीही उमेदवार गायब असल्याचं विधान केलं.
त्यावर जाधव यांनी परत आले की पाहुणचार घेऊ असं विधान करत आक्रमक सूर कायम ठेवला. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ठाण्यात अविनाश जाधव एकटेच लढताना दिसतायत, कारण ठाकरेंच्या शिवसेनेकडे राजन विचारे सोडले तर आक्रमक चेहरा नाही, केदार दिघेंचा कमबॅक झालेला नाही, जितेंद्र आव्हाड हे मुंब्रा कळव्यात मर्यादित राहिले आहेत, शरद पवार गटाची ताकद घटली आहे, कल्याण डोंबिवलीत राजू पाटील यांच्यावरच आरोप झाले आहेत, पण त्यावर ठोस भूमिका नाही. अशा परिस्थितीत नुसते आरोप न करता व्हिडिओ दाखवत, आंदोलन करत, निवडणूक आयोगालाच प्रश्न विचारत, शिंदे भाजप सत्तेला थेट आव्हान देत विरोधाची पूर्ण स्पेस व्यापणारे एकमेव नाव म्हणजे अविनाश जाधव. आणि म्हणूनच आज ठाण्याच्या राजकारणात एकच प्रश्न आहे, ही आक्रमकता, ही निष्ठा, ही विरोधाची धार आगामी काळात पुरेशी ठरेल का, की बाकीचे विरोधी पक्ष एकत्र न आल्यास ही लढाई एकट्यालाच लढावी लागणार? याचं उत्तर ठाण्याच्या राजकीय भविष्यासाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे. तुम्ही पण तुमचं मत काय आहे हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या सत्यवाणी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.